जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, संक्रांती नंतर किंक्रांतीचा दिवसही तितकाच महत्त्वाचा. हा दिवस काही गोष्टी टाळण्यासाठी ओळखला जातो. आता त्या कोणत्या हे एकदा जाणूनच घ्या, म्हणजे पश्चातापाची वेळ यायला नको. किंक्रांत अशुभ असल्यामुळे या गोष्टी टाळा. काय आहे किंक्रांतीची कथा? सूर्यानं मकर राशीत प्रवेश केला आणि एका नव्या पर्वाची सुरुवात झाली. मकर संक्रांतीच्या या मंगल दिनी अनेकांनीच आप्तेष्टांना या खास दिवसाच्या शुभेच्छा दिल्या. कुटुंबियांसमवेत गोडाधोडाच्या बेतानं हा दिवस साजरा केला. आता हेच आनंदाचे दिवस थेट रथसप्तमीपर्यंत पाहायला मिळतील. घरोघरी महिला वर्गाकडून हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करण्यात येईल. या साऱ्यामध्ये एका दिवसाला विसरून चालणार नाही. तो दिवस म्हणजे किंक्रांत. मकर संक्रांतीचा दुसरा दिवस किंक्रांत म्हणून ओळखला जातो. आता तुम्ही म्हणाल, संक्रांतीशी यमक जुळणाऱ्या या शब्दाचा नेमका अर्थ काय? पौराणिक कथांमध्ये सांगितल्यानुसार असं म्हणतात की संक्रांती देवीकडून मकर संक्रांतीच्या बरोबर दुसऱ्याच दिवशी किंकासूर नावाच्या राक्षसाचा वध झाला. देवीनं या असुराच्या तावडीतून प्रजेला मुक्त केलं, म्हणूनच हा दिवस किंक्रांत नावानं ओळखला जातो. करिदिन असंही याचं आणखी एक नाव. या दिवशी कोणतीही शुभकार्य केली जात नाही, पण या दिवशी हळदी कुंकू मात्र आयोजित केलं जातं. किंक्रांत अशुभ असल्यामुळं या गोष्टी टाळा. किंक्रांतीचा दिवस हा एका अर्थी अशुभ असल्यामुळे या दिवशी काही गोष्टी प्रकर्षानं टाळण्याचा सल्ला दिला जातो. अर्थात सध्याच्या दिवसामध्ये त्या कितपत पाळता आणि टाळता येतील यावर न बोललेलंच बरं. पण तरीही ज्यांचा या सर्व गोष्टींवर विश्वास आहे त्या मंडळींकडून मात्र याबाबतची काळजी घेतली जाते. शुभकार्यासाठी सहसा हा दिवस निवडू नये. या दिवशी असणाऱ्या शुभकार्यांमध्ये प्रचंड अडथळे येतात. गावखेड्याच्या ठिकाणी या दिवशी स्त्रियांनी शेणात हात घालू नये. भोगीच्या दिवसाची शिळी भाकरी असल्यास ती आज खावी, ते लाभकारी असे ते. घरातून केर काढण्याआधी महिलांनी वेणीफणी करावी. मोकळ्या केसांनी ही कामं करू नयेत. आजच्या दिवशी घरात कटकट करू नका. सर्वांशी मधुर वाणीत बोला. काही ठिकाणी प्रवास करणं टाळा. आजच्या दिवशी देवीची पूजा करून तिला गोडाचा नैवेद्य दाखवा. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.